नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे मधुनाशिनी वनस्पती. वनस्पती. आजचा व्हिडिओ मधुनाशिनी वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही लागवड कशी करू शकता, घरातील मधुनाशिनी रोपे आणि त्यातून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग मधुनाशिनी प्लांटची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. मधुनाशिनी ही आशिया, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियातील एक बारमाही वृक्षाच्छादित वेल आहे. याचा उपयोग आयुर्वेदिक औषधात केला जातो. वनस्पती नाव जिम्नेमा सिल्वेस्ट्रे, सामान्य नाव गुरमार, जिम्नेमा, ऑस्ट्रेलियन काउप्लांट आणि पेरिप्लोका ऑफ the woods, मधुनाशिनी. गुरमार आणि मधुनाशिनी या सामान्य नावांचा अर्थ साखर नष्ट करणारा असा होतो. रोपाला गिर्यारोहणाची सवय आहे. पाने लांबलचकंडाकृती असतात आणि वरच्या पृष्ठभागावर मऊ केस असतात. वनस्पती वर्षभर लहान पिवळ्या फुलांचे उत्पादन करते. पाने आणि पानांच्या अर्कांमध्ये जिनेमिक ॲसिड असते, जे जिभेवरील स्वाद रिसेप्टर्सशी संवाद साधते आणि गोडपणाची चव तात्पुरते दाबते. मधुनाशिनी वनस्पती. मधुनाशिनी वनस्पतीचा उपयोग. 1. साखरेची लालसा कमी करण्यास मदत करा. वनस्पतीतील मुख्य सक्रिय घटक जिम्नेमिक ॲसिड गोडपणा कमी करण्याचे काम करतो. साखरयुक्त अन्न किंवा पेय आधी सेवन केल्यास जिम्नेमिक ॲसिड तुमच्या स्वाद कळ्यावरील साखर रिसेप्टर्सला प्रतिबंधित करते. त्यामुळे गोड पदार्थ कमी आकर्षक होतात. 2. रक्तातील साखरेची पातळी कमी करणे. मधुनाशिनीमध्ये मधुमेहविरोधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. हे तुमच्या आतड्यांमधील रिसेप्टर्स ब्लॉक करू शकते, त्यामुळे साखरेचे शोषण कमी होते आणि तुमच्या जेवणानंतरच्या रक्तातील साखरेची पातळी कमी होते. 3. इन्सुलिनचे उत्पादन वाढवा. मधुनाशिनी स्वादुपिंडातील इन्सुलिनचे उत्पादन उत्तेजित करण्यास मदत करते, इन्सुलिन उत्पादक पेशींच्या पुनरुत्पादनास प्रोत्साहन देते. हे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करू शकते. 4. हृदयरोगाचा धोका कमी करा.
संशोधन सुचवते की मधुनाशिनी खराब कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराइड्सची पातळी कमी करू शकते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होते. 5. वजन कमी करण्यास मदत करा. मधुनाशिनी तुमच्या स्वाद कळ्यांवर गोड रिसेप्टर्स अवरोधित करून गोड पदार्थांची तुमची लालसा कमी करू शकते, ज्यामुळे कॅलरींचा वापर कमी होतो. सातत्यपूर्ण कॅलरीची कमतरता ठेवल्याने वजन कमी होऊ शकते. 6. जळजळ कमी करण्यास मदत करते. मधुनाशिनीमध्ये टॅनिन आणि सापोनिन्स असतात, ज्यात दाहकविरोधी गुणधर्म असतात आणि ते जळजळ कमी करण्यास मदत करतात. मधुनाशिनी वनस्पती कशी वाढवायची? माती. मधुनाशिनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मातीत वाढते. वालुकामय चिकणमाती किंवा काळी माती त्याच्या वाढीसाठी आदर्श आहे. जमिनीत चांगला निचरा आणि सेंद्रिय पदार्थ भरपूर असावेत. स्थान. मधुनाशिनी अर्धवट सावलीच्या ठिकाणी सनी पसंत करतात. ते कोरड्या भागात देखील वाढू शकतात. पाणी देणे. वनस्पती पाणी साचण्यास संवेदनशील आहे. त्यामुळे जमिनीतील आर्द्रता तपासल्यानंतर झाडाला पाणी द्यावे. प्रसार. वनस्पती एकतर बियाणे किंवा स्टेम कटिंगद्वारे गुणाकार केले जाऊ शकते. खते. रोपाच्या वाढीच्या अवस्थेत चांगले जुने खत घाला. तुम्ही सुसंतुलित अजैविक खत देखील वापरू शकता. कीटक आणि रोग. थ्रिप्स आणि माइट्स हे महत्त्वाचे कीटक आहेत. पावडर बुरशी आणि पानांचे डाग हे प्रमुख रोग आहेत. जर तुम्हाला झाडावर कोणताही प्रादुर्भाव दिसत असेल तर रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करा. कापणी. सुमारे 30 ते 40 दिवस जुनी पाने वापरण्यासाठी खुडली जाऊ शकतात. पान सावलीत वाळवल्यानंतर पॉलिथिनच्या पिशव्यामध्ये साठवून ठेवू शकता. तर आता तुम्हाला मधुनाशिनी वनस्पती घरी कशी वाढवायची हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलूया. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.